बाबासाहेबांच्या भारतरत्न बाबासाहेबांच्या एकशे छत्तीसव्या जयंतीनिमित्त एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आपण सगळे इथे एकत्रित आलेलो आहोत. भारत सरकारने इनोच्या मदतीने आजचा दिवस हा वर्ल्ड नॉलेज डे असा घोषित केलेला आहे. तर बाबासाहेबांच्या या जयंतीनिमित्त आणि त्यांच्या स्मरणार्थ असलेल्या वर्ल्ड नॉलेज डे बद्दल मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि या भारताच्या राष्ट्रपुरुषास, ज्यांनी या देशावर, या हिंदू समाजावर आभाळा इतकी माया केली आणि त्यांच्या प्रश्नांची तड लावून दिली, अशा या महामानवाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं नमन करतो, श्रद्धांजली देतो. जयंतीनिमित्त आपण जेव्हा एकत्र येतो एकशे चौतीस वर्षांनी, तर आपल्या घरात आपले स्वतःचे आई वडील जातात तेव्हाही आपण चौदाव्या दिवशी आपल्या कामाला लागतो आणि वर्षातून एकदा फक्त गरज पडेल तेव्हा स्मरण करतो, काही दिवसांनी ते विसरतो. आज बाबासाहेबांना एकशे चौतीस वर्ष होऊनही ते आज काल सुसंगत आहेत. त्यांचं स्मरण आम्हाला मार्ग दाखवते, म्हणून आम्ही श्रद्धांजली देतो. श्रद्धांजली देणे हा केवळ एक कर्मकांडाचा किंवा उपचाराचा भाग नसून आमच्या आजच्या जीवनामध्ये बाबासाहेबांच्या विचारांची उपयुक्तता, त्यांनी आमच्यावर केलेले उपकार, त्यांनी आमच्यासाठी केलेलं कार्य याचं स्मरण करणं आणि ते आठवून त्यांच्या विचारावर या देशाला, या समाजाला पुढे नेणं हे आजच्या दिवसाचं औचित्य आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपले नगराध्यक्ष दादाराव हेलोडे, महादेवरावजी भोजने, जिल्हा संघचालक बाळासाहेब काळे, नगर संघचालक प्रल्हादजी निमकंडे, सर्व स्वयंसेवक बंधूंनो व नागरिक बंधूंनो, आपल्या देशासमोर आज रोजी ज्या अनेक अडचणी आहेत, देश स्वतंत्र झाला, बाबासाहेबांचा जन्म अठराशे एक्क्याण्णव सालचा, पण जेव्हा त्यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली एकोणीसशे वीस साली छत्रपती शाहू महाराजांच्या साक्षीने माणगावच्या सभेत, तिथून एकोणीसशे छप्पन पर्यंत एक उण्या पुढ्या छत्तीस वर्षाचं आयुष्य, अत्यंत वेगवान आणि हजार शेकडो वर्षाच्या प्रश्नांना हात घालणारं छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आयुष्य. या महामानवाला कमी आयुष्य मिळालं हे आपण कपाळ करंडे. बाबासाहेब आणखी पंधरा वीस वर्षे जिवंत राहिले असते तर कदाचित या देशातल्या राष्ट्राची आणि हिंदू समाजाची परिस्थिती खूप चांगली असती. ते आपलं नशीब, आपलं पुण्य कमी पडलं, आपली दृष्टीही कमी पडली की असा माणूस, जो माणूस या देशाचा कर्ता झाला असता, ज्याच्या हातात हिंदू समाजानं आपली सगळी सूत्र विश्वासानं सोपवली असती, तर हिंदू समाज काळाच्या आजपेक्षा शंभर दोनशे वर्ष पुढे असता आणि आजच आपण परमवैभवशाली भारताचं स्वप्न पाहू शकलो असतो. त्यांचं स्मरण करताना बाबासाहेबांनी स्वतंत्र भारत होत असताना जमिनीवर पाय ठेवून अनेक प्रश्नांची उकल केली.
त्या प्रश्नांची उकल करताना त्यांनी जे प्रश्न प्रश्नावर उत्तरं शोधली ती अनोखी आहेत, ती त्यांच्या युगपुरुषत्वाला दाखवतात. असे कोणते कोणते प्रश्न त्या काळी होते ज्या काळात बाबासाहेबांचा हा एकोणीसशे वीस ते एकोणीसशे छप्पनचा प्रवास होता. सगळ्यात मोठा प्रश्न, राष्ट्र म्हणून उभं राहण्यासाठी या देशातला हिंदू समाज हा स्वतःची ओळख विसरलेला होता आणि आपसातच एकमेकाला अपमानित करीत आणि भांडण करत आपण हा देश उभा राहण्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा आपण हिंदू समाजच होतो. आणि यात सगळ्यात मोठी वाईट गोष्ट म्हणजे एक मोठा समाज ज्याला आपण अस्पृश्य समजत होतो आणि माणसापेक्षाही वाईट वागणूक देत होतो. बाबासाहेब याबद्दल बोलताना म्हणतात की तत्वज्ञानाच्या बाबतीत हिंदू धर्म इतका उच्च कोटीचा आहे की त्याची बरोबरी कोणी करू शकत नाही, पण व्यवहाराच्या बाबतीत हिंदू समाज इतका हीन आहे की त्याची तुलनाही कोणी करू शकत नाही. इतक्या वाईट पद्धतीची आपली समाजाची रचना होती. या प्रश्नावर उत्तर शोधण्याचा खूप लोकांनी प्रयत्न केला, पण तो प्रश्न तडीस लावला बाबासाहेब आंबेडकरांनी. याशिवाय बाबासाहेबांनी कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांना हात घातलं आज स्मरण करताना, कारण आपल्याजवळ वेळ कमी आहे. बाबासाहेबांच्या कार्याचं नुसतं चिंतन जरी करायचं म्हटलं तर दिवस कमी पडतो, इतकं बहुआयामी आणि समृद्ध व्यक्तिमत्व. तर बाबासाहेबांनी त्या काळात फाळणीचा प्रश्न कठीण होता. फाळणीच्या प्रश्नात मुस्लिम आणि मुस्लिमेतर किंवा हिंदू मुस्लिम सहजीवन या प्रश्नावर सखोल अभ्यास केला. त्यावेळेस त्यांनी दिलेले अभ्यासातले इशारे आणि त्यांचं चिंतन एकदम आजही लागू पडतं. याशिवाय बाबासाहेबांनी हे राष्ट्र उभं करण्यासाठी, हिंदू समाज उभा करण्यासाठी इथल्या कामगारांच्या प्रश्नाला हात लावला. बाबासाहेबांनी केलेले कामगार कायदे आजही आदर्श आहेत आणि आजही ते काळाच्या पुढे आहेत. या देशामध्ये पन्नास टक्के वर्ग असलेला महिला समाज, ज्या समाजाला जगभर शंभर शंभर सत्तर सत्तर वर्ष आंदोलनं करावे लागली बरोबरीत यायला, बाबासाहेबांच्या कृपेमुळे हिंदू कोड बिलातून आणि त्यांच्या विविध न्याय हक्काच्या आंदोलनामधून आज जो हिंदू समाज उभा आहे, मातृशक्तीमुळे उभा आहे, आधुनिक आहे, त्याचं सगळं श्रेय बाबासाहेबांना जातं. ह्या ज्या सगळ्या हिंदू महिला आमच्या माता भगिनी आज पराक्रम करतायत, ताठ मान करून समाजात बरोबरीनं वावरतायत, याचं सगळं श्रेय पूजनीय बाबासाहेबांना जातं. याशिवाय बाबासाहेबांनी शेतकरी प्रश्नावर जो विचार मांडलेला आहे तो अत्यंत वेधक आहे आणि त्या काळानुरूप आहे. तो काळ कसा होता? एकोणीसशे वीसचा काळ, रशियन राज्यक्रांती झालेली होती. पहिल्या महायुद्धानंतर जगात बदलाचे वारे व्हायला लागले होते आणि उपनिवेशवाद संपणार होता. सगळ्यांना माहिती होते की भारत आज ना उद्या स्वतंत्र होणार आहे. अशा काळी एकोणीसशे वीस साली अस्पृश्यता निवारणाचं, दलित उद्धाराचं सगळ्यात मोठं कार्य बाबासाहेबांनी हाती घेतलं. बाबासाहेबांच्या आधी या कार्याची सुरुवात महात्मा फुल्यांनी आणि विठ्ठल रामजी शिंदेंनी केली होती आणि छत्रपती शाहू महाराजांची त्या कार्याला आशीर्वाद होते.
पण समाजातून या अन्यायाचा भुक्तभोगी असलेली व्यक्ती म्हणून समोर येणारी आणि त्याचा अभ्यासपूर्वक चिंतन करून प्रश्नाला तड मांडणारी या भारताच्या इतिहासातली पहिली व्यक्ती भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर. त्या प्रश्नाला यापूर्वीही चारशे पाचशे वर्ष साधू संतांनी आपल्या वारकरी आंदोलनातून, भक्ती आंदोलनातून अस्पृश्यता निवारण आणि जातीभेद निर्मूलनाचं काम केलं, पण आमच्या समाजाला त्याचा फरक पडला नाही. आम्ही फक्त कीर्तनात आणि प्रवचनात ते बोलत राहिलो. बाबासाहेबांनी जेव्हा या प्रश्नाचा विचार केला, तडा लावला, तेव्हा त्यांनी काय काय केलं त्याचं आपण चिंतन करत त्यांनी या प्रश्नाचं उत्तर कसं शोधलं आणि बाकी प्रश्नांची थोडक्यात चिंतन करू. एकोणीसशे वीस साली जेव्हा बाबासाहेबांनी हातात काम घेतलं तेव्हा आपल्या सगळ्यांना माहित आहे की एकोणीसशे तेवीस साली त्यांनी सत्याग्रह केला. पहिल्यांदा न्याय हक्क मागण्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यांच्यासोबत त्यांनी हिंदू समाजातल्या धुरण्यांना सोबत घेतलं, पण पाहिजे तेवढा परिणाम झाला नाही. म्हणून बाबासाहेबांनी ज्या मनुस्मृतीच्या विचाराखाली, कालबाह्य तरतुदीखाली हा समाज अडकला होता आणि राष्ट्र आणि समाज म्हणून उभा राहू शकत नव्हता आधुनिक काळात, त्या मनुस्मृतीचं दहन करून त्या बुरसटलेल्या आणि जुन्या विचारांना तडाखा दिला आणि त्यातून तरी हा समाज बाहेर पडेल आणि शिकवण घेईल असं त्यांना वाटलं. पण दुर्दैवानं त्याचे परिणाम अपेक्षित झाले नाहीत. या हिंदू समाजावर देऊळ आणि धर्माचा खूप मोठा पगडा आहे. डोळे बंद करून त्यांचं ऐकतात, तिथूनच बदलाची सुरुवात झाली पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणतीस साली काळाराम मंदिर सत्याग्रह केला. कदाचित त्या सत्याग्रहातच हिंदू समाज जागा झाला असता तर आजची स्थिती एकदम वेगळी असती. हे याच्यासाठी विचार करायचा आहे की त्यातूनच आपल्याला बाबासाहेब समजतात. पुढची पाच वर्ष एकोणीसशे चौतीस पर्यंत अनेक मंदिरांमध्ये या समाजातल्या अनेक धुरण्यांना सोबत घेऊन दलित बांधवांसोबत बाबासाहेबांनी मंदिर प्रवेशाचे सत्याग्रह केले. पण आपल्या दुर्दैवाने आपण ते समजू शकलो नाही. बाबासाहेबांना लक्षात आलं की हा विचार काही समाजाच्या लक्षात येत नाही, कारण साधू संतांनी धर्माचे विचार अनेक मांडले होते. त्यामुळे बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस साली जो विचार केला की मी आता हिंदू म्हणून मरणार नाही जरी जन्माला आलो तरी, आणि त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी त्यांनी एकोणीसशे छप्पन पर्यंत म्हणजे पुढची एकवीस वर्ष घेतले. आतताईपणे निर्णय घेतला नाही, कारण बाबासाहेबांची या देशातल्या समाजावर आणि या राष्ट्रावर खूप माया होती. या प्रश्नाची उकल करताना बाबासाहेबांनी हे एकवीस वर्ष काय केलं ते बघण्यासारखं आहे.
त्याचं चिंतन करायला आज वेळ कमी पडतो. त्याची उकल म्हणजे जे बाबासाहेबांनी आपल्याला संविधान सभेमध्ये जे भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी सार मांडलेला आहे. प्रत्येक भारतीयाने त्याच्या भारत म्हणून राष्ट्र म्हणून काम करताना, राष्ट्र उभारणी करताना संविधान सभेतलं भाषण मुखोद्गत करावं आणि आत्मसात करावं, इतकी त्या भाषणाची योग्यता आहे. त्या भाषणामध्ये सांगताना बाबासाहेब म्हणतात की या देशाला संविधानामार्फत आम्ही राजकीय, आर्थिक, शैक्षणिक समता देऊ, अधिकार देऊ, पण जी समानता येईल ती जोपर्यंत सामाजिक समानता, समरसता येणार नाही तोपर्यंत या समतेला आणि या लोकशाहीला काही अर्थ नाही. जोपर्यंत समाजात सामाजिक लोकशाही येत नाही तोपर्यंत लोकशाही टिकणार नाही. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तीन मूलतत्व भारतीय संविधानातले बाबासाहेब म्हणतात हे आम्ही परकीयांकडून घेतलेले नसून आमच्याच तत्वज्ञानात गौतम बुद्धाच्या काळापासून अनुष्ठित आहेत आणि लोकशाही आमच्यासाठी नवीन असून बुद्धांच्या बुद्ध भिक्खूंच्या संघामध्ये लोकशाही योग्य प्रकारे राबवल्या जात होती. मग हे सगळं घडलं, हा देश गुलामीत गेला, तर याच्या आधी हा देश स्वतंत्र नव्हता का? जशी लोकशाही होती तसा हा देशही स्वतंत्र होता, परमवैभवशाली होता. पण तो देश जो गुलामीत गेला, ज्या कारणांनी गेला, त्या कारणांचा अभ्यास केला तर बाबासाहेब इशारा देतात की या देशातले भारतीय लोक स्वतः भारतीय होतील आणि पंथ संप्रदायाच्या विचाराला बाजूला ठेवून देश वर ठेवतील. तो दिवस जेव्हा येईल तेव्हाच या देशातली लोकशाही टिकेल आणि समृद्ध होईल. ती जी सामाजिक समरसता आहे ती कायद्याने येणार नव्हती, ती दणक्याने येणार नव्हती, ते सुप्रीम कोर्टही आणू शकत नाही. त्याच्यासाठी या हिंदू समाजाला पुढाकार घ्यायचा आहे. या प्रश्नावर बोलताना दुसरे सरसंघचालक परमपूजनीय गोळवलकर गुरुजी म्हणतात की अस्पृश्यता ही स्पृश्यांच्या डोक्यात आहे, तिथून ती गेली तर चालली जाईल. या दिशेने सवर्ण समाजाने बाबासाहेबांसोबत काम करण्याची गरज होती. याच दिशेने दत्तोपंत ठेंगडी बाबासाहेबांच्या सोबत होते एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन या काळामध्ये. त्याही आठवणी आपण घेऊ. पण ही जी सामाजिक समरसता आहे आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनी किंवा बाबासाहेबांनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघांनी राष्ट्र उभारणीचं, हिंदू समाज परिवर्तनाचं काम हाती घेतल्यापासून काय अवस्था आहे? तर आमच्या समोर खूप कामं आहेत मित्रांनो. मी परवाच माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ शेअर केला. बीडचा व्हिडिओ होता. तेथे मातंग समाजाच्या एका मातेला अग्नी मिळू नये म्हणून हिंदू समाजातलेच काही लोक अडवणूक करत होते. ह्या गोष्टी बघितला की खरंच आम्ही देश म्हणून उभं राहिलो का आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्याची आमची लायकी आहे का, याच्यावर प्रश्न उभा राहतो.
खैरलांजीच्या जखमा अजूनही ओल्याच आहेत, त्या संपलेल्या नाही आहेत. याच्या त्या जखमा सगळ्या हिंदू समाजाच्या मनावर आणि आत्म्यावर आहेत. तो एका समाजाचा प्रश्न नाही. जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक झोपू शकत नाही, हिंदू समाज झोपू शकत नाही व हा देश मोठा होऊ शकत नाही. या प्रश्नावर पुढे बोलताना बाबासाहेब संविधान सभेमध्ये म्हणतात की संविधानाला संविधानाला विरोध करणारे फक्त दोनच पक्ष आहेत, एक कम्युनिस्ट पक्ष आणि दुसरा समाजवादी पक्ष. त्यांचा संविधानाला विरोध काय होता हे सांगताना बाबासाहेब स्वतः तिथं माहिती देतात की कम्युनिस्ट पक्षाला सर्वहारा समाजाची हुकुमशाही पाहिजे, त्यांना लोकशाहीच नको, मग संविधान कसं मान्य होईल? आणि समाजवादी पक्षाला मात्र बाबासाहेब तिथे सांगतात की यांना मूलभूत अधिकारांची अमर परिपूर्ण आणि अमर्याद तरतूद संविधानामध्ये पाहिजे. म्हणजे उद्या हे लोकांच्या इच्छेनं निवडून नाही आले तर हे सत्ता उलथवून टाकण्यासाठी यांना अखंड स्वातंत्र्य मिळेल. याचे धोके काय आहेत ते पण बाबासाहेब त्या भाषणात पुढे सांगतात, त्यासाठी आपण ते भाषणच वाचलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांच्या मनात काय चिंतन होतं हे आपण बघताना आज आपल्या लक्षात येतं. केवळ मी गोष्टी सांगत नाही, तर मागच्या वीस वर्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये जसं कम्युनिस्टांच्या सत्ता संपल्या, त्यांची क्रांती यशस्वी होत नाही लक्षात आलं, नक्षलवाद संपला, तसे नवीन नवीन प्रकारचे समाजात विघटनकारी अराजक निर्माण करणारे आंदोलनं या देशात उभी राहत आहेत. आंदोलन कसं करावं? स्वातंत्र्यापूर्वीचं परकीयांविरुद्धच्या आंदोलनाचं स्वरूप ते संघर्षाचं असतं आणि आपल्या देशात आपल्याच लोकांना सुधारण्याचं आंदोलनाचं स्वरूप हे सृजनात्मक कसं असतं याचाही इशारा बाबासाहेब त्या भाषणात देतात, ते आपण वाचलं पाहिजे. म्हणजे या अराजकवादी विघटनकारी शक्तींचा कसा संविधानाला आणि बाबासाहेबांच्या विचारालाच विरोध होता हे आपल्या लक्षात येतं. या विषयावर पुढे बोलताना बाबासाहेबांनी आणखी आपल्याला चिंतन केलेलं आहे की त्यांनी जेव्हा कार्ल मार्क्स आणि बुद्ध या विषयावर नेपाळच्या सभेमध्ये जाण्यासाठी जे भाषण लिहिलं होतं ते प्रसिद्ध आहे. आणि गौतम बुद्ध हा कसा कार्ल मार्क्सच्या पुढे आहे, त्या काळी रशियन राज्यक्रांती हा सगळ्यांचा आदर्श होता आणि ब्रिटिशांच्या जुलमाला कंटाळलेल्या जगाला ती एकदम म्हणजे मुक्तीची हाक वाटत होती. पण बाबासाहेबांनी आपल्यासमोर स्पष्टपणे सांगितलं, साम्यवादी कल्पनांचा त्यांनी अभ्यास जो केला होता तो अजूनही या जगाला समजलेला नाही, समजायला आणखी कदाचित शंभर वर्ष लागतील. त्यात थोडक्यात हे सांगता येतात की बुद्धाला फक्त निधर्मीवादाच्या पलीकडे धर्म होता, नीतिमूल्य होती, मॉरल होतं, जे साम्यवादामध्ये नाही आहे. त्याच्यासाठी बाबासाहेबांचा जेवढा अभ्यास करू तेवढा आजच्या प्रश्नांना हात घालणारी आमची दृष्टी वाढत जाईल.
दुसरा प्रश्न होता फाळणीचा. फाळणीच्या जखमा इतक्या भयंकर आहेत की ते आम्ही इथले हिंदूच काय, पाकिस्तानातले मुस्लिम बांधव आज विसरलेले नाही नाही आहेत. त्या जखमा अजून आमच्या सगळ्याच्या मनावर ताज्या आहेत. पण त्या फाळणीचं जे मूळ होतं की मुस्लिम समाजाला मुस्लिम इतरांसोबत राहता येत नाही, त्याचं कारण बाबासाहेब सांगताना त्यांचं थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा पाकिस्तानचा जन्म या पुस्तकात बाबासाहेबांनी या प्रश्नाची जी उकल केलेली आहे ती अत्यंत सूक्ष्म आणि काटेकोर, एकदम अभ्यासपूर्ण आहे. जसा अस्पृश्यांचा प्रश्न संतांच्या उपदेशाने किंवा मंदिर प्रवेशाने सुटला नाही, तर त्या प्रश्नाचं मूळ अस्पृश्यांच्या आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक कमकुवतपणात होतं. ती त्यांना शक्ती दिली आणि हिंदू सवर्ण समाजांनी बंधुत्व निर्माण केलं तरच तो प्रश्न सुटेल आपसात. तसाच काय जो हिंदू मुस्लिम प्रश्नाचा विषय होता त्याच्या प्रश्नाला हात घालताना बाबासाहेब स्पष्ट सांगतात की मुस्लिम समाजाचं म्हणजे श्रद्धावान मुसलमानाचं बंधुत्व हे केवळ मुस्लिम उम्मापुरतं आहे, ते गैरमुस्लिमांसाठी लागू होत नाही. याचा डोळसपणे अभ्यास करा. त्यांची शरीरावर जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेमुळे तो समाज कोणत्याही इतर गैरमुस्लिम समाजाचं संविधान स्वीकारू शकत नाही, म्हणून त्यांचं हिंदूंसोबत सह अस्तित्व अशक्य आहे. त्या फाळणीच्या काळात सरळ थेटपणे आणि स्पष्टपणे फाळणीचा पुरस्कार करणारे बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेब आंबेडकर फाळणीच्या घटनेवर भाष्य करताना एका ठिकाणी म्हणतात की या शेकडो वर्षाच्या शापातून आम्हाला मुक्त होण्याची संधी लाभत आहे. त्यासोबत बाबासाहेबांनी इशारा दिला होता, जर कधी फाळणी होणार असेल तर ज्या कारणासाठी फाळणी होऊन राहिली त्या कारणाचा तड लागली पाहिजे, म्हणजे लोकसंख्येची पूर्ण अदलाबदल झाली पाहिजे. तत्कालीन राजकीय नेतृत्वाला हे पचलं नाही, किंबहुना हे पचलं तरी ते अंमलबजावणी करून त्यापासून पुढे निर्माण होणारा प्रश्न सोडवण्याची त्यांच्यात इच्छाशक्ती नव्हती. आमचे बाबासाहेब जर कधी राष्ट्राध्यक्ष असते तर हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सुटला असता. याच प्रश्नावर महात्मा गांधींनी वेगळं उत्तर दिलं होतं की भारत पाकिस्तानची फाळणीच करू नका, जे या देशातल्या प्रत्येक हिंदूचं आणि मुसलमानाचं स्वप्न होतं, तुम्ही जिनांना पंतप्रधान करा. पण तत्कालीन राज्यकर्त्यांनी पुन्हा त्यांच्या राजकीय सत्तेच्या हट्टापायी तोही पर्याय स्वीकारला नाही. दोन्हीही आदर्श पर्याय आम्ही ठोकारले आणि मधल्या रस्त्यात आहोत. आज हिंदू मुस्लिम समाज दोघांनीही थॉट्स ऑन पाकिस्तान वाचलं पाहिजे, कारण आता हिंदू मुस्लिम सहजीवन ही अपरिहार्यता आहे भारतासमोर आणि हेच राष्ट्रजीवन आहे. जे कोणी या प्रश्नाचा अभ्यास करतील ते जसा अस्पृश्यतेचा प्रश्न तडीस लागलेला आणि शेवटच्या टप्प्यावर आहे, त्याचप्रमाणे त्या पुस्तकाच्या आधारे जर कधी आम्ही आमच्या प्रश्नांची उकल केली तर प्रश्न सोडवू शकू.
बाबासाहेब फक्त हिंदू मुस्लिम प्रश्न किंवा अस्पृश्योद्धार, दलितोद्धार या प्रश्नावर नव्हते, तर जसं बाबासाहेबांच्या लक्षात आलं की अस्पृश्यता किंवा दलित हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो या समाजाच्या राजकीय आणि आर्थिक अवनतीचा प्रश्न आहे. औद्योगिक क्रांतीनंतर हा जो समाज दरिद्री झाला आणि गुलामगिरीत राहिला त्याचे हे परिणाम आहेत. हा समाज स्वतःला सांभाळू शकला नाही. पाण्यात बुडणारी माकडीण जसं आपल्या पिल्लालाच पायाशी घेते, तसंच ज्या समाजाने आपलं रक्षण केलं त्यालाच आपण पायाशी घेतलं होतं. तो प्रश्न बाबासाहेबांनी सुटत चाललेला आहे, पण आपण सगळ्यांनी त्याच्यावर काम करायची गरज आहे. हे राष्ट्राबद्दल चिंतन करताना बाबासाहेबांनी जे काही चिंतन केलं ते अस्पृश्यता निवारणाचा असो, दलित मुस्लिम प्रश्नाचा असो, हे राष्ट्र भारत म्हणून राष्ट्र आणि भारतीय लोक म्हणून उभे राहावे याच्यासाठी केलं, कुण्या एका समाजाच्या भागासाठी केलेलं नाही आहे. म्हणजे त्यांनी हा प्रश्न सोडवताना जेव्हा हिंदू कोड बिल आणलं, पन्नास टक्के या देशातला समाज, जर कधी आपण आजही मुस्लिम समाजातल्या स्त्रियांची किंवा जुनी पुस्तकं वाचली, जुने चित्र बघितले तर हिंदू स्त्रियांची जी परिस्थिती होती ती बघितली तर आपल्या लक्षात येईल दलितांपेक्षा हिंदू महिलांची अवस्था खूप काही चांगली नव्हती. ज्या समाजातल्या पन्नास टक्के महिला आणि पंचवीस टक्के दलित समाज जर कधी अपंग असेल, शापित असेल आणि गुलामीत असेल, त्या समाजाचं स्वातंत्र्य कसं उभं राहील, तो देश कसा उभा राहील, त्या देशाची शक्ती कशी निर्माण होईल? म्हणून हिंदू कोड बिलामध्ये त्यांनी क्रांतिकारक पावलं उचलली महिलांसाठी. हिंदू कोड बिल हे समान नागरिक कायद्याचा पहिला आधार होतं. मुस्लिम समाज सोबत यायला तयार नव्हता फाळणीच्या कारणामुळे, म्हणून बाकी समाजाने तरी समान नागरिक कायदा करावा त्याच्यासाठी हिंदू कोड बिल आलं. आणि त्या हिंदू कोड बिलामुळेच विविध जाती जाती कर्मकांड, प्रांत, संप्रदाय, बुरसटलेले विचार आणि पोथीनिष्ठता याच्यातून हिंदू समाजाची मुक्तता झाली आणि पस्ना पन्नास टक्के आमच्या माऊलींना वारसाचा अधिकार मिळाला, दत्तकाचा अधिकार मिळाला, एकपत्नीत्वाचा कायदा आला. असे अनेक कायदे आहेत जे जर कधी या आजकालच्या महिलांनी वाचले तर देवघरात ते बाबासाहेबांची मूर्ती ठेवतील, देवाची मूर्ती ठेवणार नाहीत. याशिवाय हा देश उभा राहत असताना औद्योगिक क्रांती महत्वाची होती. बाबासाहेब एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस व्हाईसरायच्या मंत्रिमंडळात होते. त्यांच्या विद्वत्तेमुळे आंतरराष्ट्रीय ख्यातीवर विद्वत्ता मिळवलेला हा माणूस संविधान सभेतला सगळ्यात शिक्षित व्यक्ती होता. आणि संविधान सभेच्या प्रारूप समितीमध्ये आठ लोक होते, त्या आठ पैकी सातीच्या साती लोक वेळेवर काही ना काही कारणांमुळे अनुपस्थित होते. एकट्याने हे सगळं शिवधनुष्य पेललेलं आहे आणि लोकांच्या टीका झेललेल्या आहेत. हिंदू कोड बिल साधन करताना हिंदू महिलांसाठी, हिंदूंच्या मुक्ततेसाठी बाबासाहेबांनी जो संघर्ष केला, एकीकडे पहा एकोणीसशे पस्तीस साली ते म्हणतात मी हिंदू म्हणून मरणार नाही, पण त्यांच्या मनामध्ये ज्ञानेश्वर माऊलीसारखीच माया होती. त्यांनी पसायदान मागितलं होतं. त्यांना नाकारणाऱ्या, त्यांचे अधिकार न देणाऱ्या हिंदू समाजावरही त्यांची माया होती आणि त्या माया माऊलींसाठी त्यांनी तो कायदा केला आणि जातीभेदाच्या जोखडातून हिंदू समाजाला हिंदू कोडबिलातून मुक्त केलं.
त्यावेळी बाबासाहेबांना बाकी धर्म मार्तंडांनी खूप विरोध केला. जसं आपण आता नुकतंच चिंतन केलं महात्मा फुलेंच्या जयंतीला की महात्मा फुले आणि सावित्री फुलेंवर कशा प्रकारे तत्कालीन प्रस्थापित धर्म मार्तंडांनी चिखलफेक केली आणि सुधारणेला त्यांना नकार दिला. त्याचप्रमाणे बाबासाहेबांवर हल्ले झाले, धमक्या दिल्या गेल्या की तुम्ही हिंदू कोडबिलात महिलांना स्वातंत्र्य देऊ नका. आणि त्या प्रेशर खाली नेहरू दबले आणि नेहरूंच्या मंत्रिमंडळातून बाबासाहेबांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी सत्तेला लाथ मारली, पण हिंदू समाजाचं हित सोडलं नाही. तो हिंदू कोडबिल नंतर इतकं भविष्यवेधी होतं की त्याचे तुकड्या तुकड्यात नेहरूंना कायदे करावे लागले व त्या चिंतनामुळेच आपण आज पुढे आहोत. वेळ कमी आहे, बाबासाहेबांबद्दल बोलावं तेवढं ऊर भरून येतो आणि हिंदू समाजाला त्याची आज आठवण करून त्याची पदोपदी गरज आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न, सयाजीराव गायकवाडांनी साम्यवादी क्रांतीने रशियाच्या प्रेरित होऊन त्या ठिकाणी कम्युन म्हणजे सामूहिक शेतीचा प्रयोग करण्याचं ठरवलं होतं. आपल्या सगळ्यांना माहित आहे सयाजीराव गायकवाडांचे आणि बाबासाहेबांचे अत्यंत जवळचे संबंध होते आणि बाबासाहेबांसारखा विद्वान जेव्हा सोबत होता तेव्हा त्याला विचारल्याशिवाय या प्रश्नाची तड लावू नये म्हणून त्यांनी जेव्हा बाबासाहेबांना विचारलं की बाबासाहेब याच्यावर काय करायला पाहिजे, तर बाबासाहेब म्हणतात की हा प्रश्न सामुदायिक शेतीचा नाही आहे, भारतीय शेतीचा प्रश्न वेगळा आहे आणि भारतीय शेतीला गरज आहे ती भांडवलाची. तिथला शेतकरी मागच्या दोनशे वर्षामध्ये दरिद्री झालेला आहे, नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, उत्पादकता कमी आहे, त्याच्या जमीन पूर्ण कसल्या जात नाही आणि पूर्ण ऋतूचा उपयोग केला जात नाही, तर शेतीला क्रेडिट द्या, शेतीचं यांत्रिकीकरण करा. आणि आपण बघितलं मागच्या सत्तर वर्षामध्ये भारत सरकारच्या याच धोरणाने देश नुसता स्वयंपूर्ण झाला नाही तर जगात अन्नधान्य उत्पन्नामध्ये आणि निर्यातीमध्ये आघाडीवर आहे. त्या बाबासाहेबांच्या दृष्टीला अभिवादन. अशा बाबासाहेबांच्या सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. जो आर्य आक्रमणाचा सिद्धांत, ज्याला आज नाव बदलून आर्य स्थलांतर म्हणलं जातं, त्या काळी जगाला त्याचं गारूड होतं, इतकं गारूड होतं, काल्पनिक गोष्ट होती ती, तरी लोकमान्य टिळकासारखा व्यक्ती पण आर्टिक ठोमिन वेदाजमध्ये त्याचं कौतुक करतो. बाबासाहेब पहिली व्यक्ती आहे ज्यांनी क्षुद्र मूळचे कोण याचा अभ्यास करताना स्पष्ट संदेश दिला की आमचा वंश एकच आहे, कुणी आर्य बिर्य इथून बाहेरून आलेले नाहीयेत, आम्ही एकाच वंशाचे आहोत, असं ठामपणे सांगणारे बाबासाहेब या देशातले पहिले विद्वान आहेत. त्यांच्या त्या दूरदृष्टीला अभिवादन. बाबासाहेबांनी जेव्हा देशाची एकोणीसशे तेवीस साली भारतीय रुपया जो ब्रिटिश जेव्हा इथे आले, रुपया म्हणजे रुपल म्हणजे चांदी, चांदीचा शिक्का रुपल, त्याचा रुपया, हा भारतीय रुपया खूप मोठा होता, डॉलरपेक्षा मोठा होता, त्याचं झपाट्यानं अवमूल्यन होत होतं आणि ब्रिटिश आणि सगळा देश परेशान होता. त्या काळी त्यांनी ओरिजिन ऑफ रुपी आणि इट्स Continuous Devaluation Problem of Rupee असा ग्रंथ ऑक्सफर्ड विद्यापीठाला शोध ग्रंथ दिला. त्या शोध ग्रंथाची जादू झाली ब्रिटिशांवर, त्याचे ते भक्त झाले, त्याच्यावर कमिशन स्थापन झालं आणि एकोणीसशे पस्तीस साली भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. आज या टेरिफच्या युद्धामध्ये आपला देश जो स्थिर आहे याचं सगळं श्रेय बाबासाहेबांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या रिझर्व्ह बँकेला जातं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अमेरिकेला रिझर्व्ह बँक नाही आहे. त्यांची जी फेडरल बँक आहे ती तिथल्या प्रायव्हेट बँकांची युनियन आहे. त्याच्यावर सरकारचं कोणतंही दायित्व नाही आणि देशाची जबाबदारी नाही आहे. त्या बाबासाहेबांच्या दूरदृष्टीला अभिवादन. अशा या बाबासाहेबांचे जेवढे गुण चिंतावे प्रभू रामचंद्रासारखे तितके कमी आहेत. म्हणून पुन्हा एकदा मी संघात शिकलेले गीत मला बाबासाहेबाबद्दल बोलावंसं वाटतं. तुझे तेज अंगी शतांशे जरीही उजळून टाकू दिशा दाही दाही. माझे दोन शब्द संपवताना दत्तोपंत ठेंगडी आणि बाबासाहेबांच्या सहवासाचा एक आठवण सांगतो. त्या काळी शेड्यूल कास्ट फेडरेशनला काँग्रेसचा कडवा विरोध होता आणि बाबासाहेब निवडून येऊ नये संविधान सभेवर याच्यासाठी काँग्रेस जीवाची पराकाष्ठा करत होती. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की बाबासाहेबांना महाराष्ट्रातून निवडून येऊ दिलं नाही. जोगेंद्रनाथ मंडल शेड्यूल कास्ट फेडरेशनचे बंगालमधले, त्यांच्या मदतीने बाबासाहेब बंगालमधून संविधान सभेवर निवडून दिले. या ठिकाणी महाराष्ट्राचं नशीब कमी ठरलं. तसंच त्या तेव्हा भारतीय जनसंघ आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनची युती होती आणि संघातून गेलेले दत्तोपंत ठेंगडी प्रचारक ते शेड्यूल कास्ट फेडरेशनचे सचिव होते. कितीतरी बाबासाहेबांच्या सोबतच्या दलित कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला तरी दत्तोपंत ठेंगडींच्या विद्वत्तेला आणि त्यांच्या देशभक्तीच्या समजेला बाबासाहेबांनी सन्मान दिला, त्यांच्या हाती अधिकार दिले. एकोणीसशे चौपन्नच्या भंडाऱ्याच्या निवडणुकीत अशोक मेहता काँग्रेसने बाबासाहेबांविरुद्ध उभी केले होते, तर बाबासाहेबांना सवर्ण मतं मिळवून देण्याचं काम दत्तोपंत ठेंगडी आणि जनसंघाने केलं. त्या ठिकाणी <clears throat> Bhandara मतदारसंघातल्या दलित मतदारांपेक्षा जास्त मतं सवर्णांची मिळवून दिली, <clears throat> पण ती ताकद कमी पडली. याच रचनेमध्ये एकोणीसशे छप्पन मध्ये धम्म परिवर्तनाचा निर्णय जेव्हा बाबासाहेब घेत होते, आपल्या लक्षात आलं असेल की एका गंभीर प्रश्न होता. देशाचं कठीण कॅन्सरचं ऑपरेशन करायचं होतं आणि तो निर्णय आडमधडम घेता येत नव्हता. खूप चिंतन केलं बाबासाहेबांनी, तो एक मोठा अभ्यासाचा विषय आहे. त्या काळी बाबासाहेबांनी भारतातल्या मोठ्या मोठ्या हिंदू दिग्गजांसोबत चिंतन केलं. त्यामध्ये येतात संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, महात्मा गांधी, गोळवेलकर गुरुजी अशा सगळ्यांसोबत या प्रश्नाची तड लावली. पण यातलं कुणीही हिंदू समाजाला बाबासाहेबांच्या मताने वळवण्यात तयार नव्हतं, कारण हिंदू समाज अजूनही मनुस्मृतीत अडकलेला होता.
मग त्यावेळेस दत्तोपंत एकदा बोलता बोलता सोबत असताना बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब तुम्हाला माहिती आहे का समाजातल्या काही तरुणांनी विडा उचललेला आहे, त्या अनिष्ट आणि कालबाह्य वृत्ती मोडून काढून समाजाला सवय लावून एक नवा हिंदू समाज उभा करायचा आहे, जो शोषणमुक्त असेल आणि समरस असेल. तर तुम्ही त्याचा विचार केला का? बाबासाहेब म्हटले, होय, शंभर टक्के विचार केलेला आहे आणि तुमच्या आंदोलनाशी मी सहमत आहे, पण तुमच्या संघाला स्थापन होऊन किती वर्ष झाली? म्हणे पंचवीस सव्वीस वर्ष. मग आज रोजी तुमच्यासोबत किती लोक आहेत हिंदू समाजातले? म्हणे पंचवीस लाख. पंचवीस वर्षात तुम्ही फक्त पंचवीस लाख लोकांपर्यंत पोहोचलात तर तुमची जी वे वेग आहे तो खूप संथ आहे आणि मी त्याच्यासाठी थांबू शकत नाही. माझ्या हयातीमध्ये माझ्या समाजासाठी मी हा प्रश्न सोडवला पाहिजे. बाबासाहेबांना असं काय वाटलं की त्यांच्या हयातीमध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे? असं काय घडलं होतं आणि घाई कशाची होती? त्यांना शरीराने तर सांगितलं होतंच की आता मी थकत चाललेलो आहे म्हणून. त्यावर दत्तोपंतांनी विचारल्यावर बाबासाहेब पुढे सांगतात की माझ्या समाजाचं अनेक वर्ष, शेकडो वर्ष शोषण झालेलं आहे. तो समाज आता जागा झालेला आहे, जागृत आहे. त्यामुळं त्यांच्या मनामध्ये सवर्णांबद्दल चीड आणि उद्वेग असणं साहजिक आहे. कितीही प्रयत्न केले तर हा उद्वेग, हा चीड जो आहे हे मुळापासून आज रोजी जाणं कठीण आहे. आणि हा विचार, ही प्रवृत्ती या जगातल्या साम्यवाद्यांसाठी कच्च्या दारुगोळ्यासारखं मटेरियल आहे आणि त्यांनी ते या समाजाच्या भिंती तोडतील आणि समाज उद्ध्वस्त करतील. त्यावेळी पुढे बाबासाहेब म्हणतात की साम्यवादांमध्ये आणि अनुसूचित समाजामध्ये हा आंबेडकर मध्ये अडथळा म्हणून उभा आहे, तसेच सवर्ण समाजामध्ये आणि साम्यवादांमध्ये गोळवेलकर हा अडथळा म्हणून उभा आहे. आणि माझ्या हयातीमध्ये जर कधी मी हे केलं नाही तर माझा समाज या साम्यवाद्यांना बळी पडेल, तो अराष्ट्रीय होईल, तो राष्ट्रीय प्रवाहात आणणं तुम्हाला सगळ्यांना कठीण जाईल, म्हणून मी निर्णय घेतला पाहिजे. आणि याच्याहून आपण विचार करू शकतो की बाबासाहेबांनी या विषयावर किती मोठं चिंतन केलेलं आहे. एवढं चिंतन आपण आज स्वप्नातही करू शकत नाही. त्यांचं जेवढं स्मरण करावं तेवढी आम्हाला स्फूर्ती मिळेल, शक्ती मिळेल. आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील सामाजिक समरसता आणि स्वातंत्र्य समतेच्या पुढची बंधुता आपण बाबासाहेबांनी जसं त्यांच्या हयातीत प्रश्न सोडवला तसं आपले डोळे मिटण्यापूर्वी सोडवायला पाहिजे असा आज संकल्प करू. इथे मी माझ्या शब्दांना विराम देतो आणि पुन्हा पुन्हा बाबासाहेबांना अभिवादन करून त्यांचं स्मरण हृदयात घेऊन इथून पुढे जातो.